मुंबईमध्ये गेल्या काही दिवसापासून शिवसेनेतील दोन्ही गटाची आमदार अपात्रतेची सुनावणी चालू आहे. विधिमंडळातील सुनावणी पूर्ण झाली असून याबाबत आता मोठी बातमी समोर येत आहे. जाणून घेऊया सविस्तर बातमी. त्याआधी व्हिडिओला करा लाईक, चॅनलला करा सबस्क्राईब. शिवसेना आमदार अपात्र प्रकरणी मुहूर्त ठरला आहे. दहा जानेवारी दुपारी चार नंतर हा निकाल लागणार आहे. निकालाची सविस्तर प्रत दोन्ही गटाला देण्यात येणार आहे अशी माहिती समोर येत आहे. निकालातील काही ठळक मुद्दे यावेळी वाचले जाणार आहेत. सुप्रीम कोर्टाने शिवसेनेतील आमदार अपात्रतेचा निकाल एकतीस डिसेंबरपर्यंत देण्याची मुदत दिली आहे. ती मुदत आता पुन्हा वाढवून देण्यात आलेली आहे. आता हा निकाल काय लागणार याकडे संपूर्ण देशाचे लक्ष लागलेले आहे. माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी शिंदे गटातील आमदारांना अपात्र ठरवण्याची मागणी केलेली आहे. आता हा निकाल नेमका काय लागणार याबाबत राजकीय वर्तुळात चर्चा चाललेली आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला करा लाईक, चॅनलला करा सबस्क्राईब. आपण भेटूया एक नवीन माहिती घेऊन, तोपर्यंत नमस्कार.